नमस्कार मित्रांनो, सा सात बाराचं मैदान पार पडलं, आता नऊ बाराचं मैदान होतंय परवा दिवशी आणि त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल पळणार आहे बकासुर. आणि बकासुरचा पैरा कोण असेल? बकासुरचा पैरा जो आहे तो ओपनच्या मैदानामध्ये महाराजच पळेल असं वाटतंय. आता बघूया, काय सांगू शकत नाही, महाराज असेल किंवा या बैलगाडा क्षेत्रामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा असू शकतो. बघूया आता महाराज किंवा सर्जा या दोघां महाराज किंवा सर्जा या दोघांच्यातीलच एक बैल पळेल बकासूर सोबत, कारण खूप दिवस झाले बकासूर आणि सर्जाची जोडी पळाली नाही. नक्कीच पळावी, फॅनसाठी पळावी, कारण की संबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी एवन जोडी आहे. जाईल त्या मैदानामध्ये क्वचितच एखादं मैदान असेल, पराभव असेल, परंतु गुलाल हा शंभर टक्के असतोच या जोडीचा. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. जर गाडी जर पळाली सर्जा आणि बकासूरची किंवा महाराज सुद्धा पळेल त्या दिवशी. बघितलं त्या महाराजचा पळ बघायचे, महाराजचा पळ बघण्यासाठी खूप डोळे आतुरलेत, कारण की त्या दिवशी वडकीच्या हिंदकेसरीमध्ये गट जो आहे तो जरा थोडासा हलक्यात काढला बकासूरने, परंतु महाराज सुद्धा काही हलका नाहीये. त्याची खरेदी झाली म्हणजे काही चेष्टा नाहीये. उगीच बकासूरच्या दावणीतला हिरा आहे म्हटल्यानंतर त्याला कोहिनूरचा हिरा हिराचा आहे. आणि नक्कीच बघूया आता काय कमाल करतोय हा महाराज. बकासूर सोबत जर पळाली ही जोडी त्या मैदानामध्ये तर कमाल करेल. आणि नक्कीच बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा आहे जोडीला. आणि नक्कीच मथुरबद्दल अपडेट, मथुर नाही पळणार, मथुर मला वाटते असं वाटते, कारण की मथुर मोठ्याच मैदानामध्ये पळतो आणि नक्कीच मथुर आता पुसेगावच्याच मैदानामध्ये दिसेल तुम्हाला. आणि नक्कीच घरणिकीकरांचा राजा याच्याबद्दल अपडेट काय मिळत नाहीये, कारण की बैल तुम्ही बघितलं खूप दिवस झाले मैदानामध्ये नाहीये. नक्कीच कुणाला जर अपडेट असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, कारण की तो सगळ्यांचा लाडका बैल आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप लोक त्याच्यावरती प्रेम करणारे आहेत आणि अशीच प्रेम करत राहो त्या बैलावरती, कारण की त्या बैलानं संबंध महाराष्ट्रात माहिती आहे, त्याचं नाव केलेलं आहे, त्याच्या मालकाचं नाव केलेलं आहे. घरणिकीकरांचा राजाचं कमबॅक व्हावं असं वाटतंय. बघूया घरणिकीकरांचा राजा कमबॅक कधी करतोय आणि नक्कीच त्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये तो दिसावा. नक्कीच त्याला जर काय दुखापत असेल तर नक्कीच मला काही सांगा, कमेंट्समध्ये सांगा का नाही पळाला वडकीच्या मैदानामध्ये. जे आज सात बाराचं मैदान झालं त्यासुद्धा मैदानामध्ये दिसला नाही, नक्की काय प्रॉब्लेम आहे तेच सांग कळणं झालंय. परंतु घरणिकीकरांचा राजा पळावा, त्या बैलाचे खूप सारे फॅन आहेत. आणि नक्कीच शाकीरभाईंचा राजा खूप दिवस झाले या बैलाला गुलाल भेटेना, नक्की काय झाले काय समजेना झाले. एवढे मोठे पैरे होत आहेत तरीही शाकीरभाईंचा राजा गुलालामध्ये नाही दिसत. वाटतं एवढं सोपी गोष्ट नाही, हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे, इथे काही घडू शकतं. आणि नक्कीच बघूया शाकीरभाईंचा राजा गुलाल घेईल का त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच जे पैरे आहेत ते उद्या येतील आपल्या जुन्या चॅनेलवरती, kiran shirtode vlogs या चॅनेलवरती जावा, तिथं उद्या सकाळी सात किंवा साडेसातच्या दरम्यान किंवा आठच्या दरम्यान फेरे काय म्हणते त्याला पैरे येतील. सोळा पैरे आहेत, नऊ बाराच्या ओपनच्या मैदानातील. आणि तुम्हाला सुद्धा माहीत असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये तिथे सांगा किंवा इथे सांगा. परंतु असो, बकासूर आणि महाराज ही जोडी पाळण्यासाठी सज्ज झाली आहे त्या मैदानामध्ये. नऊ बाराच्या किंवा सर्जासोबत पैरा आहे. नक्कीच ही जोडी पळावी असं वाटतंय. महिब्या कोणासोबत पळेल? सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो महिब्या. कमेंट्समध्ये नक्कीच नाव सुचवा, कारण की महिब्यासोबत हा बैल जर पळाला तर शंभर टक्के एक नंबर कुठे गेला नाही. परंतु नक्कीच महिब्या त्यानं कमबॅक केलंय, त्यानं कमबॅक असं केलंय की सबंध महाराष्ट्रानं बघितलंय. शाकीरभाईंच्या टॉपच्या जोडीला, ज्या जोडीनं सबंध महाराष्ट्रातली टॉपची जोडी हरवलेत, टॉपची बैलांना हरवलेलं या जोडीनं, त्या टॉपच्या जोडीला त्या महिब्यानं हरवले. एकट्या महिब्यानं नाहीये, त्याच्यासोबत जो सर्जा नावाचा बैल होता हिंगोलीकरांचा, श्रीनाथ केसरीचा एक नंबरचा मानकरी होता, लखनसोबत जो पळा होता तो सर्जा आणि महिब्या या जोडीनं दाखवून दिलं होतं. या बैलगाडा क्षेत्रात जर कमी लेखलं तर ती खूप मोठी चूक होती आणि नक्कीच महिब्याचं कमबॅक झालेलं आहे. शंखनाद महिब्याने केलेला आहे. आणि बघूया महिब्याचा पैरा कन्फर्म मला माहीत नाहीये, कमेंट्समध्ये सांगा, कारण की तिकडचं महिब्याचं नियोजन कसं असतं हे माहीत नाही, गुपित असतं. बैल पळतोय मालकाच्या नावासाठी, त्या बैलानं संघर्ष योद्धा आहे तो. आणि नक्कीच बकासूर जर महिब्या ही सुद्धा जोडी पळेल का असं वाटतंय का? मला तर वाटतंय पळू बी शकेल. काय सांगू इच्छित आहे, कारण की ही जोडी खूप छान पळेल. खूप दिवस झाले ही जोडी पळाली नाही, या नक्कीच या जोडीचे खूप आतुरता आहे, या जोडीनं पळावं. बघूया. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.